नमस्कार. वयाच्या 24व्या वर्षी आपल्या मनातील स्वतंत्र भारत पाहताना फासावर गेलेले भगतसिंग, उंच जातीच्या लोकांचे इतर जातीवरील लोकांवर होणारे अत्याचार पाहून आपल्या मनात समानतावादी भारत निर्माण करणारे, भारताचे संविधान लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, 2020 पर्यंत महासत्ता होऊ पाहणाऱ्या डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या मनातील भारत आणि अशाच अनेक क्रांतिकारकांच्या, महात्म्यांच्या आणि लोकांच्या मनात आलेल्या भारतापासून तयार झालेला आजचा हा 2024चा भारत. आणि आज याच भारताचे चित्र तरुणांच्या मनात कशा पद्धतीने आहे म्हणून व्यासपीठाला मिळालेला विषय तो म्हणजे तरुणांच्या मनातील भारत. मित्रांनो, विषयाच्या सुरुवातीला तरुणांच्या मनातील भारत म्हटलं जात आहे आणि मी एक तरुण असल्या कारणाने माझ्या मनात दोन प्रकारचे भारत निर्माण होतात. एक म्हणजे मला हवा हवासा वाटणारा, माझ्या कल्पनाशक्तीत तयार झालेला भारत आणि दुसरा म्हणजे वेळोवेळी आपले हावभाव बदलणारा आजचा भारत. मित्रांनो, विषयाच्या सुरुवातीलाच मला एक गोष्ट स्पष्ट करायची आहे की जरी हे दोघं भारत एका तरुणाच्या मनातीलच असली तरीही ही दोघं भारत आजवर सारखी नाहीत, किंबहुना या दोघं भारतांमध्ये खूप मोठा विरोधाभास मला दिसून येतो. म्हणजे एकीकडे आजचे चित्र पाहून माझ्या मनात तयार होणाऱ्या भारतात मला महिला सुरक्षित दिसत नाही, कधी निर्भया तर कधी श्रद्धाचे 35 तुकडे केले जातात आणि हा भारत 2 दिवस पुढे आणि 2 दिवस मागे चर्चा करून या सगळ्या घटना विसरत असतो. इतकंच नाही तर फेमिनिझमच्या नावाखाली महिला सुद्धा आपल्या हक्कांचा गैरवापर करतात. हे चित्र माझ्या मनात मी विचार करत असलेल्या भारतापेक्षा खूपच आगळं वेगळं आहे, कारण माझ्या मनात परस्त्रीच्या पायाकडे पाहण्याची शिकवण देणारे छत्रपती शिवाजी महाराजांचा भारत आहे, ज्या भारतात स्त्रीचे थोडेसे वस्त्र ओढल्यामुळे महाभारत होऊन जायची, आज त्याच भारतात स्त्रीला ओढणी घ्यायला सांगितले तर महाभारत होऊन जाते. म्हणजे इतका मोठा फरक माझ्या मनात फिरणाऱ्या या दोघं भारतांमध्ये आहे. मित्रांनो, लोकशाहीचा चौथा स्तंभ मानली जाणारी पत्रकारिता आज मला माझ्या मनात तयार होणाऱ्या भारतात कुठेतरी ढसळताना दिसत आहे. कारण आज जर एखादी घटना घडली तर तिच्याकडे एका गुन्ह्याप्रमाणे नाही तर हा गुन्हा करणारा हिंदू होता, मुसलमान होता, शीख होता की कोण होता असं प्रस्तुत केलं जातं. आणि यांना कधी एखादी बातमी नाहीच सापडली तर एका बाजूला हिंदू बसवा, दुसऱ्या बाजूला मुसलमान बसवा आणि गावात दोन कोंबड्यांमध्ये जशी भांडणं लावली जातात अगदी तशीच भांडणं लावण्याचं काम आजची पत्रकार मंडळी करताना मला दिसते. पण मित्रांनो, दुसऱ्या बाजूला रवीश कुमार सारखेही काही पत्रकार आहेत जे प्रधानमंत्रींना सरकारी शाळेचं जेवण करायला लावतात, शेकडो लोकांसाठी खंबेच पुलाचं काम करतात, तर पूल बनवण्याची काय गरज असं म्हणून शासनाला त्यांच्या कर्तव्याची जाण करून देतात. परंतु मित्रांनो, तरुणांच्या मनात तयार होणाऱ्या आजच्या भारतात एका महिला पत्रकाराला आधी तुमच्या डोक्यावरची बिंदी लावून या तरच तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईल असं म्हटलं जातं. हा शब्द बोलू नका, ही ओळ लिहू नका आणि हिरवा, भगवा, निळा यांच्याविषयी तर बोलूच नका. म्हणजे बुरशी लागलेल्या लोणच्यासारखी अवस्था तरुणांच्या मनात तयार होणाऱ्या आजच्या भारतात मला पत्रकारांची झालेली दिसते. मित्रांनो, तरुणांच्या मनातील भारताविषयी बोलत असताना मला भारतातील कोणताच तरुण हा बेरोजगार दिसत नाही, परंतु आजचे चित्र पाहून बेरोजगारी हेच सगळ्यात मोठं संकट भारतासमोर उभं आहे. एका रिपोर्टनुसार भारतातील 60% लोक ते करत असलेल्या कामांपासून खुश नाहीत. कारण आजच्या तरुणासमोर फक्त डॉक्टर, इंजिनियर, वकील हेच पर्याय उपलब्ध आहेत. Do what you love ही संकल्पनाच आजच्या भारतात मला मेलेली दिसते. आजची शिक्षण व्यवस्था ही जास्तीत जास्त नोकर बनवण्याचं काम करत आहे. मालक बनवण्याची ताकद आजच्या शिक्षण व्यवस्थेत नाही. काही अपवाद वगळता आजचा कोणताच तरुण हा मला आउट ऑफ the box जाऊन विचार करताना दिसत नाही. मित्रांनो, तरुणांच्या मनातील भारतात मला भविष्यात भारत घडवू शकणारे तरुण हे फक्त बोटावर मोजण्या इतकेच दिसतात. कारण लहान मुलं ही देशाचं भविष्य असतात आणि हीच लहान मुलं तरुण वयात आली की उच्च शिक्षण घेण्यासाठी विदेशात जातात. जपान, अमेरिका सारखे देश भारतातील यंग टॅलेंटला मोठे पॅकेजेस देऊन त्यांच्या देशात बोलवतात आणि मग तरुणांच्या मनातील या भारतात भारत महासत्ता होईल असं मला दिसत नाही. कारण मित्रांनो, प्रत्येक तरुण हा APJ Abdul कलामांसारखा देशभक्त नाही. तो तर त्याला दिला जाणारा सुविधा, त्याला दिला जाणारा मान याकडेच लक्ष देईल. मित्रांनो, तरुणांच्या मनातील भारतात ही परिस्थिती नको त्या गोष्टींना किंमत देण्यामुळे आलेली आहे. म्हणजे मला नाही वाटत की एखाद्या तरुणाला 10 वैज्ञानिकांची नावही माहिती असतील. हो, पण तेच त्याला 10 क्रिकेटर्स, 10 युट्यूबर्स, 10 हिरोंची नाव विचारली की तो लगेच सांगेल. आणि अशाच लोकांच्या संपर्कात आल्यामुळे येणाऱ्या 10 वर्षात भारत तंत्रज्ञानाच्या दृष्टीने तर पुढारलेला असेल, परंतु मानसिक दृष्टीने अपंग झालेला असेल. कारण मित्रांनो, एक युट्यूबर आहे ज्याचे जवळजवळ 4.5 करोड सबस्क्रायबर्स आहेत आणि त्याच्या एका व्हिडिओला कसेही 7-8 करोड व्ह्यूज जातात आणि तो त्याच्या व्हिडिओमध्ये शिव्या देण्याचं काम करतो आणि त्याच्या त्याच कंटेंटला आजची 15-16 वर्षाची मुलं कंझ्युम करतात, ज्यामुळे तरुणांच्या मनातील भारतात भविष्यात केला जाणारा संवाद हा मला शिव्यांनी भरलेला दिसतो. मित्रांनो, तरुणांच्या मनातील भारताविषयी बोलत असताना मला भारतातील अनेक तरुण हे राजकारणातही हवे आहेत. कारण आजचे चित्र पाहून राजकारणात शहाण्या माणसांनी पडू नये असं म्हणतात आणि त्यामुळेच आज महाराष्ट्राची परिस्थिती आपल्या सगळ्यांसमोर आहे. लोकांनी निवडला एक पक्ष, पण सत्तेवर बसले सगळेच पक्ष. म्हणजे मग अशी लोकशाही काय कामाची जिचा कंट्रोल हा लोकांच्याच हातात नाही. आणि म्हणून मित्रांनो, तरुणांच्या मनात तयार होणाऱ्या भारतात राजकारणाची व्याख्याही बदललेली असेल. कारण राजकारण जर नोकरी असेल तर त्यात उतरणाऱ्यांना नीट JEE सारख्या स्पर्धा परीक्षांची देण्याची गरज आहे, कारण त्यातून निवडून येणारी लोक हे उत्कृष्ट असतील. आणि राजकारण जर नोकरी नसून समाजकार्य असेल तर त्यात उतरणाऱ्यांना पगाराची गरज नाही. मित्रांनो, तरुणांच्या मनातील भारतात मला प्रत्येक राजकारणी माणसाचं मूल हे त्यांनीच तयार केलेल्या सरकारी शाळा आणि रुग्णालयांमध्ये जाताना दिसतील. कारण आज मला कोणत्याच राजकारणी माणसाचं मूल हे त्यांनी तयार केलेल्या शाळेत जाताना दिसत नाही, किंबहुना कोणत्याच राजकारणी माणसाचं मूल हे मला सैन्यातही दिसत नाही. मित्रांनो, आज भारत नक्कीच स्वतंत्र झालेला आहे, परंतु राजकारणातला वंशवाद मला अजूनही संपलेला दिसत नाही. आणि म्हणून राजा का बेटा राजा नहीं बनेगा, राजा वही बनेगा जो हकदार होगा हा डायलॉग फक्त पिक्चर पुरताच मर्यादित आहे की काय, अशी भीती तरुणांच्या मनात तयार होणाऱ्या आजच्या भारतात मला वाटायला लागते. परंतु मित्रांनो, तरुणांच्या मनातील या दोघं भारतांमध्ये कुठेतरी मला सारखेपणाही जाणवतो. म्हणजे तरुणांच्या मनातील भारतात मला भारतीय सेना त्यांचं काम अगदी योग्य पद्धतीने करताना दिसते. आपापसात कितीही मतभेद असले तरी संकटाच्या वेळी एकत्र येऊन इथले लोक जगाला भारताची एकता दाखवून देत असतात. इस्रोमधील वैज्ञानिकांना पाहिजे तितका मान मिळत नाही, परंतु त्यांचे देशावरील प्रेम अतुलनीय आहे. इथला शेतकरी जरी आत्महत्या करत असला तरी त्याचे मातीवरील प्रेम शाबूत ठेवून तो अन्नदानाचं काम अगदी योग्य पद्धतीने करताना मला दिसतो. हेच चित्र मला तरुणांच्या मनात तयार होणाऱ्या भारतातही दिसते. फक्त इथला शेतकरी हा आत्महत्या करणारा नसेल, इथल्या तरुणांना कळालेलं असेल की ते काय करू शकतायत. IIT NIT मध्ये शिकलेले विद्यार्थी हे नासासाठी नाही तर इस्रोसाठी काम करतील. मित्रांनो, स्वामी विवेकानंद असे म्हटले होते की तुम्ही मला 50 तरुण द्या, मी हा देश बदलून दाखवेल. आणि आज भारत तर तरुणांचाच देश आहे, म्हणून आशा करतो की हा भारतही बदलेल आणि हा बदलणारा भारत तरुणांच्या मनात दोन नाही तर एकच भारत तयार करेल, जो नेहमीच प्रगतीच्या दिशेने अग्रेसर असेल. एवढाच माफक आशावाद व्यक्त करतो. मनपूर्वक धन्यवाद.